परिसर न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज शनिवार दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी मावळ तालुक्यातील कामशेत येथील गुरुदत्त मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय वारकरी मंडळाची कार्यकारिणी बैठक पार पडली. ही बैठक अखिल भारतीय वारकरी मंडळाचे मावळ तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज लालगुडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारिणी निवड जाहीर करण्यात आली.
रामकृष्ण हरी. आज शनिवार दिनांक पाच, वार शनिवार, दत्तगुरू कार्यालयामध्ये मावळ तालुका अखिल भारतीय वारकरी मंडळाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये तालुका कमिटीचे सर्व पदाधिकारी नेमले. या कार्यकारिणीमध्ये नऊ विभाग आहेत. त्या नऊ विभागामध्ये तीन तीन सदस्य म्हणून प्रत्येकाची निवड नवी कमिटींची झालेली आहे.
रामकृष्ण हरी. मस्तक या पायावर या वारकरी संतांच्या अखिल भारतीय वारकरी मंडळाचा पुणे जिल्ह्याचा कोषाध्यक्ष म्हणून मी श्री हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज शिंदे मी बोलत आपल्याशी बोलत असताना मावळ तालुका अखिल भारतीय वारकरी मंडळाची कमिटी श्री हरिभक्तीपरायण तालुका अध्यक्ष दत्तात्रय महाराज लालगुडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नि निवड झालेली असताना तालुका अध्यक्ष म्हणून श्री हरिभक् श्री हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज महाराज लालगुडे पाटील यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून श्री हरिभक्तीपरायण गोरख महाराज घोसगे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून श्री हरिभक्तीपरायण शांताराम मामा जगताप यांची नियुक्ती करण्यात आली. उपा कोषाध्यक्ष म्हणून श्रीयुत नारायण महाराज ढोरे यांची नियुक्ती करण्यात आली. मावळ तालुक्याचे संपर्क व्हावा म्हणून जनार्दन महाराज ठाकर यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर खरं तर मंडळाचा जो कार्यभाग असतो तो अध्यक्ष आणि सचिव या प्रमुख दोन महाराजांकडे असतो. म्हणून सचिव म्हणून नियुक्ती करीत असताना श्री हरी श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज दहीभाते उर्फ माऊली यांची नियुक्ती करण्यात आली आणि मावळ तालुका अखिल भारतीय वारकरी मंडळाचे सहसचिव म्हणून श्री हरिभक्तीपरायण मारुती महाराज वावरे यांची नियुक्ती करण्यात आली. यानंतर पुणे जिल्ह्याची कमिटी स्थापन झाली. ती पुणे जिल्ह्याची जी कमिटी स्थापन झाली ती श्री हरिभक्तीपरायण सुखदेव महाराज ठाकर ही त्यांची घोषणा करतील.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या आज मावळ तालुक्यातील दत्तगुरु मंगल कार्याच्या पवित्र दालनामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळ मावळ तालुका कमिटीची कार्यकारिणीची निवडीची मिटिंग संपन्न झाली. त्यामध्ये दत्ता महाराज शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांची निवड झाली. तसेच अठ्ठावीस तारखेला आळंदी या ठिकाणी जी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये पुणे जिल्हा कमिटीवरती माझे सहकारी मित्र की ज्यांनी गेले अनेक वर्ष जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम केलं असे हरिभक्तीपरायण दत्ता महाराज शिंदे यांची जिल्हा कोषाध्यक्षपदी निवड झाली. तसेच अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या पुणे विभागीय कमिटीच्या अध्यक्षपदी हरिभक्तीपरायण सुखदेव महाराज ठाकर यांची निवड झाली. तसेच पुणे जिल्ह्याच्या विशेष अशा पदावरती माझे सहकारी मित्र संजय महाराज कालेकर यांची निवड, तसेच जिल्हा कमिटीच्या सदस्यपदी हरि हरिभक्तीपरायण शंकर महाराज बोंबले यांची निवड करण्यात आली. काही निवडी अपूर्ण आहेत, त्या निवडी भविष्यकाळात आम्ही करू आणि म्हणून ज्यांची ज्यांची निवड झाली ती निश्चित अखिल भारतीय वारकरी मंडळाचं काम समर्थपणे करतील, प्रभावीपणे करतील आणि वारकरी मंडळाचं नाव मोठं करतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थोड्याच काळा थोड्याच दिवसामध्ये सर्व कमिट्यांचे कमिट्यांची नियुक्तीपत्र प्रदान सोहळा संपन्न होणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्या. आज मावळ तालुका अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या कार्यकारिणीची निवड झाली आणि निवड झाल्यानंतर सर्वांची जवळजवळ सहा पदं आणि नऊ त्रिक सत्तावीस अशा नऊ समितीची पदं या ठिकाणी अध्यक्ष हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज लालगुडे यांनी या ठिकाणी जाहीर केली आणि मग त्यांना देखील त्यांच्या भावी कार्यासाठी मी अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या पुणे जिल्हा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.